भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या चमूकडून बेलोरा विमानतळावर मंगळवारी हवाई कॅलिब्रेशन ही चाचणी पूर्ण करण्यात आली. त्यामुळे एप्रिलपासून विमानांचे टेक ऑफ होणार असून amravati मुंबई बहात्तर एटीआर विमानसेवेचा अमरावतीकरांना लाभ मिळेल. maharashtra विमानतळ विकास कंपनीने हे महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे. विमानतळाची पापी हवाई कॅलिब्रेशनद्वारे चमूने चाचणी केली. यात बेलोरा विमानतळाचे प्रेसिजन अप्रोच पाथ इंडिकेटर हवाई कॅलिब्रेशन पूर्ण केले आहे. विमानचालन सुरक्षिततेत आवश्यक साधन असलेली पापी प्रणाली धावपट्टीवर येणाऱ्या विमानांना अप्रोच दरम्यान योग्य ग्लाइड स्लोप राखण्यासाठी आणि सुरक्षित लँडिंगसाठी सुनिश्चित करते, हे विशेष. बेलोरा विमानतळाचे पापी हवाई कॅलिब्रेशन maharashtra विमानतळ विकास कंपनीच्या उपाध्यक्ष स्वाती पांडे यांनी प्रत्यक्ष पाहिले आहे. त्या मुंबईहून आल्या होत्या. भारतीय विमानतळ प्राधिकरण फ्लाईट इन्स्पेक्शन युनिटने बीच एअर तीनशे साठ ई आर टर्बोप्रॉप विमानतळाने कॅलिब्रेशन केले, जे सात सदस्यांच्या क्रूसह बंगळुरूहून विमानतळावर कॅप्टन अनुप काचरू आणि विमानचालन तज्ज्ञांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. विमानाने सव्वीस बाय आठ धावपट्टीच्या बाजूने amravati विमानतळावरून उड्डाण केले आणि यशस्वीरित्या कॅलिब्रेशन पूर्ण केले. Passenger terminal building, A T C towers आणि इतर सिव्हिल वर्क आधीच पूर्ण झाले आहे. अलायन्स एअर प्रादेशिक कनेक्टिव्हिटी योजनेअंतर्गत मुंबई amravati मुंबई मार्गावर एटीआर बहात्तरसह नियोजित ऑपरेशन्स होईल. बेलोरा विमानतळावर लावण्यात आलेली सर्व उपकरणे आंतरराष्ट्रीय विमानचालन संस्थांद्वारे निर्धारित कठोर मानकांना पूर्ण करतात.